हॅलो, हाय, नमस्कार. मी संचित चौधरी म्हणजेच तुझी माझी जमली जोडी या मालिकेतला देवांश जहागीरदार. आणि माझ्याबरोबर कोण आहे कदाचित तुम्ही ओळखलं नसेल, तर मी इंट्रोड्यूस करून देतो. ही तुमची सई म्हणजेच तुझी माझी जमली जोडी या मालिकेतली सई आणि अस्मिता देशमुख. सो कसा वाटतोय सईचा लुक? सई ओळखायला येत नाहीये, चष्मा वगैरे घातलाय, वेगळाच असा छान ड्रेस वगैरे घातलाय. ऑफकोर्स तर तिचे हे ओरिजिनल कपडे वगैरे नाही आहेत, सईचेच कपडे आहेत, मालिकेतलेच कपडे आहेत आणि काहीतरी वेगळा लुक आहे तिचा हा. सो जरा सांग तुझ्या लुक बाबतीत काहीतरी.
ॲक्च्युली सई आता जरा फक्त एका एका सीन पुरतं जरा वेगळा लुक करते की जेणेकरून कळू नये की ही सई आहे म्हणून. <laughs> म्हणून तिने चष्मा घातलाय. ॲक्च्युली मला इथे मोज होता तर तो परत आम्ही तिथे लावलाय. थोडंसं असं काहीतरी चेंजेस केलेत.
हा, सो रोज तुम्ही हाईड करता, आज नाही केलं.
हाईड करतो आज. नाही नाही, हाईड म्हणजे तो नाहीच आहे, पण आज जस्ट फक्त ब्लॅक स्पॉट तो वाढवलाय एवढंच.
Okay,
आणि हा एक कॉस्ट्यूम आहे एवढंच फक्त आहे. आणि त्याच्यामधून मग ती पुढे एक ट्विस्ट आहे, तो कळेल तुम्हाला काय आहे तो.
nice nice nice. So असे सगळे ट्विस्ट येतात आमच्या मालिकेत. ऑफकोर्स तुम्ही आता बघतच असाल, फायनली लग्नानंतर सई आणि देवांशला एकत्र कुठेतरी निवांत फक्त दोघांनाच कुठेतरी जायचा चान्स, त्यांना अपॉर्च्युनिटी मिळाली आणि ते दोघं डेटवर गेले. देवांशने तसं हा सरप्राईज डेट होती त्याची.
सरप्राईज डेट.
त्या डेटमध्ये सईंना देवांशने प्रपोज केलं आणि छान डान्स वगैरे झाले. आणि त्याच्यानंतर आता जो काही ड्रामा घडतोय, ऑफकोर्स तुम्ही जर एपिसोड बघताय तुम्हाला कळत असेल की आता देवांश किडनॅप झालाय आणि कुठे गेलाय, कोणी किडनॅप केलंय, काहीच आयडिया नाही आहे. आणि फारच थ्रिलिंग असा एपिसोड सध्या मला पर्सनली असं वाटतं शूट, कारण की शूट करताना पण बघ ना, असं काहीतरी खूप रोमॅन्टिक शूट करतोय, खूप प्लेझेंट शूट करतोय, लोकेशन्स खूप कमाल आहेत आणि आउट ऑफ नोवेअर आता काहीतरी वेगळाच ड्रामा सुरू झाला आहे. सो ते करायला जितकी मज्जा येते, ऑफकोर्स बघायला पण तुम्हाला 100% खूप मज्जा येईल.
सईच्या आयुष्यात काहीतरी अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतच असतात, जसं की आता डेटवर घेऊन गेलाय देवांश आणि 2 मिनिटात येतो असं सांगून तो जो गायब झालाय, त्यानंतर ते 2 मिनिटाचे किती दिवस जात आहेत ते बघायला मिळेल आता.
राईट,
नक्कीच तो एक सस्पेन्स आहेच, पण आपण डेटवरती येऊया, कारण खूप सुंदर टेलिकास्ट सुद्धा झालेला तो एपिसोड आहे. सो त्याच्या मागची मजा मस्ती काय घडली होती?
येस.
कारण डान्स होतं, गाणं होतं, सगळंच होतं. कसं शूट झालं होतं, काय सांगाल?
ॲक्च्युली डान्स वगैरे म्हटलं ना, आवडतो डान्स वगैरे करायला, प्रॉब्लेम नाही आहे. पण because professional dancer नसल्यामुळे ना प्रॅक्टिस हवी असते. पण जस्ट because television करतोय तर वेळ, प्रॅक्टिस, रिहर्सल्स या सगळ्या गोष्टी मीच असतात टेलिव्हिजन करताना. सो ऑफकोर्स मजा तर होतीच, कारण की जनरली काय होतं ना, असे म्हणजे मी पर्सनली सांगतोय संचित म्हणून, मला खूप आवडतात रोमॅन्टिक सिक्वेन्स करायला. एकीकडे ॲक्शन नाही तर रोमॅन्स करायला मला खूप आवडतो ऑन स्क्रीन, मज्जा येते. I don't know, मला फील गुड असतं. प्लस तेव्हा जे काही डेकोरेशन असतं, जे काही आर्टवाल्यांनी खूप सुंदर सेट उभा केला असतो, त्यात एक वेगळी मज्जा असते. ते रेग्युलर काहीतरी नसतं, तेच बेडरूम, तोच हॉल किंवा तेच रेग्युलर.
वेगळेच वाईब क्रिएट झालेले असतात ॲक्च्युली.
हां, त्याच्यामुळे ते खूप प्लेझेंट आणि खूपच असं खूप भारी फील होतं. लोकेशन खूप छान होतं. यावेळेस आम्ही मढमध्येच एका ठिकाणी फारच सुंदर बीच साईड एक जागा होती जिथे आम्ही हा सिक्वेन्स पूर्ण शूट करत होतो. आणि तुम्हाला माहिती आहे, आत्ता जरा गारवा पण वाढला आहे, थंडी पण वाढली आहे आणि नाईट शिफ्ट होती. आम्ही सकाळी 7-7:30 पर्यंत शूट करत होतो रात्रीपासून आणि पहाटे 3-3:30ला समुद्राच्या काठी आम्ही रोमॅन्टिक सीन करतोय. इतक्या सुंदर लाईट आणि इतक्या सुंदर सगळ्या प्रॉप्समध्ये फिलिंगच कमाल होतं. तो अशा सिच्युएशन्समध्ये आणि अशा लोकेशन्समध्ये असा ऑर्गॅनिक रोमॅन्स तुमचा बाहेर पडतो ना. सो असे सीन करायला मला पर्सनली खूप आवडतं, मज्जा येते. सो या ऑफकोर्स नंतर मग आम्हाला डान्स पण करायचा होता आणि केला आम्ही कसा तरी. तू सांग डान्स बाबतीत काहीतरी.
<laughs> ॲक्च्युली तो आत्ता म्हणाला तसंच की प्रॅक्टिस करायला वेळ नव्हता मिळाला खूप असा, कारण बऱ्याच गोष्टी ऐनवेळेला ठरलेल्या असतात की काय डान्स करायचा आहे, कुठल्या टाईपमध्ये करायचा आहे, किंवा बऱ्याच गोष्टी ह्या अचानक सांगितल्या जातात की तुम्हाला आता काय काय ॲड करायचं आहे. सो बेसिकली आधी पण आम्ही डान्स केलेले आहेत बरेच, असे काही फंक्शन वगैरे घडलेले असतात त्यामध्ये, आणि आत्तासुद्धा कपल डान्सच होता. सो एक मराठी गाण्यावरच आम्ही 2-4 स्टेप बसवून तो डान्स केला होता. आणि
नाही, आपलं होतं एक कोरिओग्राफर होतंय तिथे सेटवर, त्यांनी आम्हाला एक 5-10 मिनिटात आमच्याकडनं एक डान्स बसवून घेतला आणि केला.
हो, होता होता. इझी स्टेप्स छान दिल्या, करून घेतला. हां.
पण थँकफुली आमचे डिरेक्टर जरा कमाल आहेत, त्याच्यामुळे त्यांना मी आधीच म्हणालो होतं की म्हटलं हे डान्स सिक्वेन्स जो आहे ना तो पटापटा करून घेऊ, मग बाकी डायलॉग वायलॉगला आणि बाकी सगळ्या गोष्टीला ट्रीटमेंट आरामात निवांत करू, पण डान्स पटापटा उरकून घेऊ.
नाही, ॲक्च्युली डान्स मला असं वाटतं ह्यालाही आवडतो, मलाही आवडतो, पण तो जसं की आता म्हणाल की वेळ खूप गरजेचा असतो आणि मग त्यासाठीच हां, मग हा अट्टहास त्यासाठीच होता की चला आता हे सगळं करून घेऊयात.
हो, म्हणूनच पटापटा आवरायचं.
सो बेसिकली 3-3:30 नंतर आमचा तो सिक्वेन्स चालू झाला होता पहाटे, आणि खूप प्रचंड थंडी होती आणि त्या थंडीत रोमॅन्टिक सीन करायचा, डान्स करायचा, आणि त्याच वेळेस देवांश प्रपोज करतोय आणि मज्जा पण येत होती, पण थंडीने वाट पण लागली होती.
हो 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 हां, म्हणजे प्लेझेंट तर होतंच ऑफकोर्स, पण सेम टाइमला एवढ्या थंडीत आणि कसं सकाळ पण होत होती ना, सो एक्झॉस्ट पण होत होतो माणूस.
<laughs> हो हो.
सो त्याच्यामुळे ते थोडं हसल तर असतं नो डाऊट की सुरुवातीला जरा मज्जा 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 मजा आणि मग पूर्ण सीन झाला जेव्हा कटिंग लेवलला किंवा फक्त क्लोजअप्स वगैरे सुरू होतं तेव्हा जरा एक्झॉस्ट व्हायला लागतं. सकाळी 5:30-6 आणि सन वगैरे यायला लागला की मग धावपळ पण सुरू असते त्यांची की पटपट पटपट उरकायचा, सन येतोय, लाईट येतोय. सो मज्जा आहेच ती, खूप सिच्युएशनल मज्जा आहे अशा कमाल जागेवर शूट करायची आणि ती वेळ काढून पटकन काहीतरी छान क्रिएट करायचं मॅजिक.
बरं, एपिसोडमध्ये दिसतंच आहे की देवांश सईला छोटं छोटं म्हणजे असं काही ना काही करून पिडत असतो, छोटा त्रास देत असतो. पण आता तुम्ही सांगितलं की नाईट शूट झालं ते आणि थंडी वगैरे होती, त्यावेळेला तुमचं दोघांचं शूट होतं.
या.
पिडणं वगैरे असं नाही, म्हणजे मज्जा मस्करी मस्ती वगैरे चालू असते आणि संचित आहे खूप मस्ती वगैरे करतो, म्हणजे सेटवरचं वातावरण छान ठेवत असतो. आणि त्या दिवशी नेमकं काय किस्सा सांगेल मी की मला खूप थंडीचा त्रास होत होता आणि माझ्या पायाला क्रॅम्प आला अचानक, तर माझी बोटं पायाची अशी वाकडी व्हायची सारखी, 5-2 मिनटं नीट झाली की परत वाकडी व्हायची. त्यावेळेस <laughs> तर असं नाही आहे, त्यावेळेस हेल्प पण खूप केली त्याने की बाबा चला आता हे व्यवस्थित आपण छानरित्या शूट वगैरे करूया. मज्जा मस्करी तर ही नेहमीच चालू असते. मला असं वाटतं की त्यासाठी स्पेसिफिक डेची गरज नसते की आज असा सीन आहे म्हणून छान मज्जा मस्करी करूया. कितीही रडण्याचा सीन असू द्या, हसण्याचा सीन असू द्या, रोमॅन्टिक असू द्या, ॲक्शन असू द्या, तो मस्त असतो, हसत खेळत, त्यामुळे वातावरण छान असतं सेटवर.
लोकांना ना म्हणजे ऑफकोर्स हे कॉमेंट्स आणि लोकांचे रिव्ह्यूज बघूनच कळते, लोकांना खूप आवडतंय सई आणि देवांशला एकत्र बघायला. कारण मध्यंतरी असा एक पिरियड पण होता एक की जेव्हा आमचं पटायचं नाही किंवा आमच्यात जरा व्यवस्थित नव्हतं, तेव्हा कम्प्लिटली ते असे होते की अरे नाही, तुम्ही त्या दोघांना एकत्र आणा, काहीतरी तुम्ही दोघांचं एकत्र सीन द्या. सो समहाऊ ऑफकोर्स चॅनलला पण माहिती आणि क्रिएटर्सला पण ते कळालं शेवटी की सई आणि देवांशला एकत्र बघायला ऑडियन्सला आवडतंय आणि त्यांच्यामधलं जे काही नोकझोक आहे, त्यांच्यामधलं असं क्यूट क्यूट मुवमेंट्स आहेत, प्रेम आहे, हे लोकांना बघायला खूप मजा येते. आणि लोक करतायत मेसेज लिटरली आमच्या दोघांचं असं काही पण असू दे, एक छोटी रील आम्ही टाकतोय किंवा एक फोटो पण आमचा कुठेतरी जातोय, त्याच्यावर खूपच प्रेम मिळतं. सो खरंच छान वाटतं.
आत्ता मध्यंतरीच ना म्हणजे आपले जे आत्ता सीन झाले डेटचे वगैरे किंवा त्याच्या आधीचे पण, त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट्स असतात. बऱ्याचदा खूप म्हणजे खूप जणांचे असे कमेंट्स असतात की खरंच देवांसारखा नवरा मिळतो का, की खरंच असं बोलणारा व्यक्ती आहे का या जगामध्ये, की आम्हाला सई देवांसारखी जोडी असू शकते का रिअल लाईफमध्ये, असं असेल तर आम्हाला खरंच खूप आवडेल, असं नवरा असेल तर आम्हाला खरंच खूप आवडेल लग्न करायला. म्हणजे देवांशच्या कॅरेक्टरला तो जेव्हा तो प्ले करतो किंवा ज्या पद्धतीने तो बोलतो, मांडतो ते एक व्यक्तिमत्व, तेव्हा ते बघताना लोकांना रिअल वाटायला लागतं की अरे खरंच अशी पण माणसं आहेत या जगामध्ये, किंवा असं पण एक प्रेम असतं दोघं नवरा बायकोमधलं, की समजूतदारपणा भरपूर आहे त्या दोन व्यक्तींमध्ये, सई आणि देवांशमध्ये.
राईट.
तर हे लोकांना बघायला खूप आवडतं.
नक्कीच.
<laughs> ॲक्च्युली ह्या आधीसुद्धा असे सीन होऊन गेलेले आहेत ज्यामध्ये देवांशला किडनॅप नव्हते पण असे फाईट सिक्वेन्स झाले आहेत, किडनॅपिंगचे सीन झालेले आहेत. पण आता जेव्हा तिच्या नवऱ्यावर अशी वेळ येते की तिचा नवराच आता गायब आहे, त्याला किडनॅप केलं आहे, त्यामुळे तिलाही माहिती की आता नुसतं घाबरून रडून चालणार नाही आहे, तर ती धीटपणाने सगळीकडून चौकशी करते, एक प्रूफ शोधते की नक्की देवांश गेला आहे कुठे, तो काय कुठे असेल, कशा अवस्थेत असेल, मग सगळे CCTV footages वगैरे असतील, सगळ्या जिथून जिथून मार्ग मिळेल तिथे तिथे तिथपर्यंत ती देवांशपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. आणि पुढे पण आता तुम्हाला समजेल की देवांशला वाचवण्यासाठी ती कोणाकोणाशी लढतीये, कोणाकोणाजवळ जातीये, बोलतीये, प्रयत्न करतीये. तर हा नक्कीच की जसं तू आत्ता म्हणालास की सई घाबरट जरी असेल तेवढीच ती धीट पण आहे, तो तिचा धीटपणा दिसून येईल नक्कीच.
आणि ऑफकोर्स मालिकांमध्ये जेव्हा एका फिमेलला आपण पोर्ट्रे करतो तेव्हा तिच्यातल्या पॉवरला आणि स्त्री शक्ती म्हणू आपण किंवा एक विमेन किती काय काय गोष्टींसाठी केपेबल आहे किंवा ती काय काय सगळ्याच ॲस्पेक्ट्सने करू शकते, जे समाजात आपल्याला समोर एका लेडीकडे बघताना आपण खूप डिमीन करतो, पॉवरला घेऊन, इंटेलिजन्स घेऊन, प्रत्येक गोष्टीला घेऊन. सो ती कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी केपेबल आहे हे आपण या आपल्या मालिकां थ्रू आणि अशाच वेगवेगळ्या मीडियम थ्रू आपण दाखवतच असतो ऑफकोर्स. आता ही आयरनी म्हणू की काय, I don't know, की आयरनी पण नाही, पण सी जेव्हा असे सीन आम्हाला पण येतात ना करायला, तर पहिल्यांदा आम्ही पण असं असतो की अच्छा आता हिरोईन जाणार आणि हिरोईन वाचवणार, ती मारणार चार गुंडांना वगैरे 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 वगैरे.
ॲक्च्युली
सो तो फन पार्ट झाला, डिफरंट थिंग. पण एक लेडी केपेबल असू शकते अशा गोष्टींसाठी, का नसेल? आणि एक्झिस्ट करतात अशा बायका, अशा बायकांच्या, अशा वुमेनच्या स्टोरीज ऑडियन्सपर्यंत पोहोचवायचं काम समाव मालिकांमधनं होतं. आणि तो सिक्वेन्स पण छान झाला, आम्ही केला आहे तो सिक्वेन्स ज्यात शूट केला आहे मी, ज्यात सई येते आणि देवांशला जे काय ज्या काय पद्धतीने वाचवते.
हां, म्हणजे बऱ्याच ठिकाणी अशी स्त्री वीक दाखवली जाते किंवा काय, तर मग असे असे छोटे छोटे मोठे सीन असतात ज्यामधून की स्त्री शक्ती दिसून येते, असं बरेच सीन असतात.
हां, सो हां.
नाही, तेच
म्हणजे खरंच आहे की आता सन मराठीवर जेवढ्या आता ज्या सिरियल चालू आहे त्याच्यामध्ये स्त्री शक्ती दाखवली जाते, म्हणजे एक स्त्री काय करू शकते आणि कुठल्या लेवलला जाऊ शकते. आता जसं उदाहरणार्थ की देवांशला आता तिला वाचवायचं की सर्वात तिचं जास्त ज्या व्यक्तीवर प्रेम आहे त्याला वाचवण्यासाठी ती कुठल्या कुठल्या थराला जाते आणि त्याला वाचवून आणते. जसं की आपण आधीच्या खूप जुन्या स्टोऱ्या ऐकलेल्या आहेत ना की वटपौर्णिमेची जी स्टोरी असेल की ती पुन्हा तिच्या नवऱ्याला घेऊन येते यमाकडून, तर हां सावित्रीची, तर काइंड ऑफ अशाच बऱ्याच काही स्टोऱ्या ज्यामध्ये एक स्त्री शक्तीचा जागर म्हणतो की एक स्त्री शक्ती दाखवली जाते.
सावित्री.
असे छोटे छोटे जेस्चर्स असतात ज्याच्यामधून दाखवलं जातं की स्त्री काय करू शकते आणि काय नाही. एक मला असं वाटतं की सन मराठी त्या लेवलला खूप छान वर्क करत आहे की स्त्री ही कधी कमी नसते, पुरुषांच्या बरोबरीने स्त्रीसुद्धा चालू शकते, हे दाखवण्याचं काम सन मराठी करतं, त्यामुळे छान छान वाटतं.
Right, right. ठीक.